येड्या एक वर्ष झालं आपण प्रॅक्टिस करतोय, अरे बरोबर का नाही? त्यामुळं ही भरती जे तीस चाळीस दिवस राहिल्यात, अरे काय अरे तो आपल्या हाताचा मळ मळ, समजलं का काय? घाबरायचं काय टेन्शन नाही, समजलं का? घाबरायचं नाही, फक्त तुमचे मार्क कुठं जाणार सांगू का तुम्हाला. तुम्ही आता या तीस चाळीस दिवसामध्ये आळस केला ना, हे जरा राहू दे रे, कंटाळा केला, हे चला आज आज नको जायला, आज लॅबला नको जायला, आज अभ्यासाला नको जायला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट <clears throat> injury. नशीब लय बेकार असते, तुम्हाला माहिती आहे. नेमकी भरती पडती आणि एक काय ना काहीतरी हात दुखल, पाय दुखल, कुठं काय होईल, कुठं बोंबलत फिरणं टाळा. लयच नालायक नशीब असन तुमचं, लयच बेकार कर्म केला असन, कुठं तरी ऍक्सिडेंट होईन, पाय बी जाईन तुमचा आणि ते भरती राहील बाजूला, समजलं का? ह्या गोष्टी पहिल्यांदा तुम्ही हे करावा. वर्षाची प्रॅक्टिस आहे, व्हायला नाही गेली पाय, समजतंय का तुम्हाला? पश्चाताप लय बेकार होतो, शेजारचा भरती होतो ना आपण भरती होत नाही का, तर काहीतरी काहीतरी नॉर्मल एका मार्काने वाईच मायक्रो सेकंदामुळे तुमचं मार्क जातात, ते गेलं नाही पाहिजे. आता तुम्हाला तीस चाळीस दिवसामध्ये काय करायचं, लय सिंपल गोष्ट आहे आणि ह्याच्या विरुद्ध तुम्ही डोकंच लावू नका काय, समजलं का? नाही तर काय काय डोक्यात हुकी येतील, काहीतरी मोटिवेशनचं पिक्चर मूवी बी बघतात, मोकर पन्नास पन्नास राऊंड पळतात. आहा, पन्नास राऊंड पळणे म्हणजे आपली ताका अंगातली ताकद कमी करणे, वाढणे नव्ह मित्रांनो. आपल्याला मसल बनवायच्यात, मसल घालवायचे नाही. मसल काय साठी, गोळा फेकसाठी मसल पाहिजे, शंभर मीटरसाठी मसल पाहिजे. मसल म्हणजे आपली ताकद. नुसतंच लॉंग पळून तुम्ही मसल डाऊन करता आणि तुम्ही डाएट करत नाहीये, समजलं का? तुमचा डाएट एवढा प्रॉपर नाहीये, समजलं का? हे बाकीचे शंभर मीटरचे प्लेअर असू द्या, गोळा फेकचे, गोळा फेक एवढं वीस आणि पंचवीस मीटर कसे काय फेकतात? अहो त्यांचं प्रोफेशनली तेवढं फक्त ते तेवढंच तेवढ्याच इव्हेंटवरती काम चालू आहे. आपल्याला सोळाशे मीटर आहे, शंभर मीटर आहे, गोळा फेक आहे, मुलींना आठशे मीटर आहे. आपल्याला तीन तीन इव्हेंटकडे लक्ष द्यायच्यात, ॲव्हरेज मार्क घ्यायच्यात आपल्याला पंचेचाळीस प्लस. त्याच्याकरता एकच गोष्ट करायची, फक्त आता टेक्निकवरती भर द्यायचा. आता हे मास्तर काय सांगते टेक्निकवरती भर, बाळांनो ह्याच्यात काय फालतू तर सांगणार नाही. तर टेक्निकवरती भर म्हणजे शंभर मीटर असू द्या, <clears throat> तुमचा स्टार्ट चुकतोय का काय ते बघायचं, तो सुधारायचा. तुमचं तुम्ही मिडलला इथून वीस मीटर तुमची बॉडी चालत नाही, तुमचा स्टार्ट व्यवस्थित होत नाही, इथून पुढे साठ मीटर तुम्ही जोरात पळणार आहे, मला माहिती आहे सगळे जोरात पळतात, पण शेवटला जे वीस मीटर असतं, स्टार्टिंगचं वीस मीटर, शेवटचं वीस मीटर, हा संपतात, बॉडी लॉक होते, बॉडी चालत नाही, आणि पाय फेकडं टाकतात, संपलं. अहो गेले शेवटचे वीस मीटरला तुमचे सेकंद, पहिल्या वीस मीटरला तुमचे वीस सेकंद, वीस मीटरला तुमचे सेकंद, एक एक सेकंद जरी गेला तुमचे तरी चार मार्क जातात.
स्टार्ट, मिडल पेस आणि इंड एकदम खतरनाक, start to end all out all effort, खतरनाक इफर्ट लावायचे, समजलं का? मग त्यासाठी तुम्ही काय करायचं, आपले व्हिडिओ काढायचे, तुमच्या कोचला म्हणायचं मास्तर मला सांगा माझा स्टार्ट चुकतोय का, का माझा स्टार्ट बरोबर आहे का? तुमचा नुसता मास्तर तुमच्या अकॅडमी मला म्हणतोय की यावाच लागतंय यावाच लागतं, अरे काय हॉटेल आहे काय? अहो शिकवा पोरांना स्टार्ट शिकवा, काहीतरी सांगा. नुसतं हायने काढला व्हिडिओ दिला फेकून, ए शंभर मीटरसाठी स्पीडसाठी, अहो ते बॉडी अलाइनमेंट सुधारण्यासाठी ती हायनी एबीसी ड्रिल स्पीड वाढवण्याकरता काय लागा पोरांना शिकवा, स्टार्ट बरोबर येतोय का? नसेल तर मुलांना तुम्ही तुमच्या मास्तरकडून शिकून घ्या, त्याला येत असेल तर तो विषय वेगळा. आणि पूर्ण व्हिडिओ काढा, काय चुकतंय काय नाही, वाटलं तर काय अडचण असेल मित्रांनो, दोन मार्क तुमच्या तुमच्या कोणत्या तरी चुकीमुळे जात असेल, ते जिद्द अकॅडमीला यायचं सोमवार ते शनिवारपर्यंत सकाळी सात वाजता. मी फोन उचलू नाही उचलू, गुगलला जिद्द अकॅडमी टाकायचं, मॅप भेटल. मी डेली ग्राउंडवरती असतो, येईन मास्तर शिकवीन तुम्हाला, टेन्शन घ्यायचं नाही. उगीच फॉलोअर्स वाढवले नाही अशाच मित्रांनो, तुमची मला मोठं केलेलं आहे, समजलं का? शंभर मीटर टेक्निकवरती भर द्यायचा, समजलं शंभर मीटरचं. आणि आता टेक्निक कशी वापरायची, मी याच्या शंभर मीटरबद्दल भरपूर व्हिडिओ बनवलेले, पण ह्याच्यामध्ये एवढा फापट पसार नाही टाकणार. आणि गोळा फेकचं मित्रांनो, गोळा फेक काय काय मुलांचे वाईच थोडंसं नी तुमच्या आउट ऑफचे आउट ऑफनी तुमचे दोन तीन मार्क जातात, काहींना बाराचा गोळा पडतो तर काही वेळेस दहाचाच पडतात. तिथं तुम्ही टेक्निक वापरा, समजलं का? आता ना आता ते जिम फिम करायची काही गरज नाही, आता टेक्निक वापरायची, समजलं का? तीस दिवसामध्ये काय जिम म्हणून काय मसल बनवणार आहे, त्यासाठी वर्ष घासले तर ते बॉडी बनले. आता हे वर्कआउट करा ते वर्कआउट करा ह्याच्या नादी नाही लागायचं. आता फक्त smart work, no donkey work, smart work लक्ष द्या. गोळा तुमचा फेकताय तुम्ही, हाईट कमी पडते मास्तरला सांगा, गोळा फ्लॅट जाते मास्तरला जात सांगा, गोळा चुकीचा थ्रो होते मास्तरला सांगा, व्हिडिओ काढा काय चुकते ते बघा, त्याच्यावरती अभ्यास करा. नुसतेच गोळे फेकून तुमचा गोळा जाणार नाहीये, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा बरं का. नुसतेच गोळा फेकला म्हणजे मी आज पन्नास गोळे फेकले पण देडे ते यायला दहा तास पडला, अहो दहा तास पडल. तुम्ही टेक्निक चेंज करा, बदल हवा बदल, बदल नाही केला तर ते काय होणार नाही ना. नुसते तसे गोळे फेकून चुकीचं आहे. त्यामुळे मित्रांनो टेक्निक वापरा गोळा फेकमध्ये पण. सोळाशे सोळाशेचं काय सोर आम्हा सोळाशेसाठी काहीतरी टिप्स सांगा की मेसेज असे खंडे खंडेभर पडल्यात मला. टिप्स नसतं रे लाका बाळा, तुमची वर्षभरची तयारी म्हणजे ते टिप्स असतात, समजलं का? रेपिटेशन वर्कआउट असतो, स्पीड वर्कआउट, त्याच्यामध्ये तुम्ही एक हजार मीटर, बाराशे मीटर, सोळाशे मीटर, दोन हजार मीटर लॉंग रेपिटेशन ह्या तुमच्या वीकली वर्कआउटमध्ये ॲड पाहिजे, म्हणजे तुमच्या बॉडीला सवय होती, समजलं का? म्हणजे बाराशे मीटर, एक हजार मीटर, आठशे मीटर, चारशे मीटर ह्या रेपिटेशन असल्या ना तुमच्या बॉडीला सवय होती. टिप्स ह्या स्वतःच्या स्वतःला असतात बरं का. मी तुम्हाला सांगून टिप्स, पहिला राऊंड हळू बाळा, दुसरा पण थोडासा वाढवा, तिसरा राऊंड लय जोरात पळा, चौथाला आखी ताकद लावा. हे टिप्स झाल्या का? हे तर कोणी पण सांगतोय. उद्या ते कोणी पण अकॅडमी ओपन करतोय तो बच्चन टाकत होता युट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती, चौथा राऊंड आई बापासाठी वाढायचा. अरे ते सगळी जोडी त्यांना.
पळणाऱ्याच्या ह्याच्यातून दूर निघत असा पाकपोक करतं नुसतं, बरोबर का नाही? त्याला कळतं मी सोळाशे मीटरला शेवटला चारशे मीटर पळतो, माझं काय होतंय, माझ्या डोक्यामध्ये काय विचार आहे, मी आई बापाचा विचार करतोय, काय पूर्ण करण्याचा विचार करतोय का माझा टाइम चांगला येतोय की वाईट होतोय त्याचा विचार करतोय, की उद्या भरती होईल का नाही होईल मी याचा विचार करतोय. त्या पळणाऱ्याला माहिती आहे. तू शेवट तुम्ही सांगून द्यासान की शेवटचा राहून आई बापासाठी पळा, पण हे पोरगं मी आलं शेवटचा राहून पळतोय, डोक्यात गणगण चालू आहे, हा पोटामध्ये तुकडा नाही, वरून ऊन लागत आहे, सगळी बॉम्बला त्यात वड वड वड, ते त्याला त्याचं त्यालाच माहिती आहे. भरती करण्याला त्याचं त्याचं दुःख माहिती असतं. आम्ही त्याच्यातून आलोय, उगाच अंगठे बहादूर नाही आम्ही, आम्ही बी पोलीस झालेलो आहे, आम्ही मार्क घेतलेत, आम्हाला माहिती आहे काय होतंय काय नाही. टेक्निकल लक्ष द्या. आणि काय काय कार्य करते ये म्हणला असला खतरनाक प्रॅक्टिस करतो. आता आता खतरनाक प्रॅक्टिस नाही करायची, ओव्हर ट्रेनिंग टाळा मित्रांनो. ओव्हर ट्रेनिंग करायची होती तो ऑफ सीझन तुमचा गेला, आता स्मार्ट ट्रेनिंग करायची. ओव्हर ट्रेनिंग दोन दोन टाइम प्रॅक्टिस, हेवी प्रॅक्टिस. अहो शरीराला थकाव असाल तर अहो हे शरीर आहे, मशीन थोडीच आहे तुमची. शरीराला आराम पाहिजे. तुमचा आराम म्हणजे तुमची रिकव्हरी, आणि रिकव्हरी म्हणजे तुमचा रिझल्ट आहे. तुम्ही जर हे केलं नाही ना तुमची बॉडी चालणार नाही. काय काय विद्यार्थ्यांचं ग्राउंड चांगलं असतं, मग ते भरती जवळ येईन तसं वर्कआउट वाढवतं. दोन टाइम कोणतरी कोणतरी व्हिडिओ बनवतं, दोन टाइम व्हिडिओ वर्कआउट करा, मी तुम्हाला वर्कआउट शेड्यूल पाठवतो. तीन टाइम करा, चार टाइम करा, सकाळीच करा, संध्याकाळी करा, कांदा करा, लसूण करा, बारीक कापा. कोणी सांगितलंय? एकच टाइम जबरदस्त मस्त करायचं जे तुम्ही वर्षभर करत आले, आणि दिवसभर अभ्यास करायचा. अहो पोलीस कॉन्स्टेबल व्हायचं, I P S नाही व्हायचं. हे गोष्ट समजा, ओव्हर ट्रेनिंग टाळा मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमची झोप चांगली झाली पाहिजे, तुमची बॉडी रिकवर झाली पाहिजे. शरीराला शरीर आराम मागतं, समजला का? मेंदूला आराम पण लागतो, बॉडीला आराम लागतो. मसल थकले तापले ते म्हणते मला आराम दे, मी उद्या चालणार नाही. समजतंय का? आज तू आराम नाही दिला तर उद्या बॉडी आहे लागला गुडघा तो काय लागला मसल. मास्तर इथं इथं दुखतंय काहीतरी सांगा ना, मास्तर इथं दुखतंय काहीतरी सांगा ना, मास्तर हे असं झालं तसंच झालं. अहो मग ते ह्याच्यामुळेच होतंय, समजतंय का? आणि भरपूर जणांच्या चुका काय होतात माहितीये का? रोज नुसतं स्पीडने पळायचं, रोज डेली, सोमवार ते शनिवार पळ स्पीडने, सोमवार ते शनिवार पळ स्पीडने, रविवार आले डोक्यात पळा जोरात, गेला डोंगराला, पळला डांबरेने, लावली गाणी. हे तुमची कॉमन मिस्टेक आहे, हे सगळी मिस्टेक करतात. ही मिस्टेक तुम्ही करू नका. रोज तुमची स्पीडने वर्कआउट नाही पाहिजे. आठवड्यातून तीन दिवस स्पीडने, आठवड्यातून तीन दिवस तुमचं जिम पाहिजे, लॉंग रनिंग पाहिजे. तीन दिवस नाही, एक दिवस लॉंग लॉंग रनिंग पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही डाएट इग्नोर करता. मी भरपूर डाएट बद्दल सांगितलेलं आहे, पण तुम्हाला त्याच्या महत्त्व माहीत नाही आहे. डाएट केलं तर बॉडी चांगली चालते, समजलं का मित्रांनो? हे खूप महत्त्वाची गोष्ट असते ते. आणि आजचं उद्यावरती ढकलणे हे सगळ्यात घाण सवय. यावर्षी ह्या साठ दिवसामध्ये तुमची जिंदगी बदलणार आहे. जिंदगीला घोडा लावून घ्यायचा असेल ना, आता टाइमपास करा. याचा त्याचा ते मोबाईल बंद करून टाका. इंस्टाग्रामला नवीन कबूतर यायला लागलं, याव करा त्याव करा. हा खकाना बसला आमच्या व्हिडिओ बनवू बनवू. मागचे दहा वर्ष झाले युट्यूबला व्हिडिओ बनवतोय, तुम्हाला मार्गदर्शन करतोय. याच्यात पीएचडी झाले पार आमची, पार न- सगळे काढले ना बाहेर आम्ही. दोन दोन टाइम काय करायची गरज नाही. सकाळ संध्या सकाळचा मस्त फ्रेश वातावरणामध्ये सकाळी डी जेवण स्वतः ते सूर्यकाला उगावतोय तो. हा ते मावळल तेव्हा काही भेटणार आहे. सकाळचा डी जेवण स्वतः मध्ये मस्त थेरपी घ्या ना, मस्त वर्कआउट करा ना. येडिया एक नंबर भरती व्हायचं तिच्या आईला. जय महाराष्ट्र. मार्गदर्शन खतरनाक होतंय. ह्याच्यामधला एकही शब्द चुकीचा नाही, मार्गदर्शनाचाच, टाइमपास नो. जय हिंद.